खूप काही गोष्टी आपण मनामध्ये ठरवतो पण त्या कधी पूर्ण होत नाहीत, कधी आपण सुरूच करत नाही. कारण अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण ठरवल्यात पण कधी आपण त्या सुरूच केल्या नाही, कधी ॲक्शनच घेतलं नाही त्यावरती, त्यामुळे त्या कधी पूर्णच झाल्या नाहीत. खूप लोकं आहेत, खूप म्हणजे तुम्ही काय मी काय सर्वच जणं असतात, खूप जणं असतात जे फक्त विचार करतात, काही त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, पण ती गोष्ट कशाप्रकारे करता येईल, काय करता येईल आणि ती सुरुवात कशी करायची, तर त्या गोष्टीवर कधीच आपण लक्ष देत नाही. फक्त आपण विचार करतो की मला ही एखादी गोष्ट करायची होती, पण ती गोष्ट करण्यासाठी आपल्याला कुठली गोष्ट करावी लागेल ह्या गोष्टीवर आपण कधी विचार करत नाही. मला करायचं तर आहे, मला करायचं तर आहे, पण सगळं अवघड वाटतं आहे, कठीण वाटतं आहे, टाईम नाही, मुवमेंट नाही, जॉब नाही, सॅलरी नाही, पैसा नाही, माझ्याकडे स्किल नाही, माझ्याकडे नॉलेज नाही, माझ्याकडे ती डिग्री नाही, हे नाही, ते नाही, खूप सारे अवघड अवघड मुल बोलतात ना, आपण समोर स्वतःसमोर अशा गोष्टी ॲड करतो, लिस्ट ॲड करतो की ज्या गोष्टीमुळे असं वाटतं की ही कधी गोष्ट आपल्याकडून शक्यच नाही, आपल्याकडून होणारच नाही, हे काम एवढं कठीण आहे की जग पालटेल पण हे काम होणार नाही असं आपल्याला वाटतं. जे आपण जे विचार करतो त्या गोष्टीसाठी आपण एवढी कारणं देतो, एवढी कारणं देतो की ती गोष्ट कधीच होणार नाही असं आपल्या मनामध्ये, माइंडमध्ये आपण पूर्ण फिट फील करतो आणि ती खरंच ॲक्च्युअलमध्ये ती कधी कर गोष्ट करत नाही, कारण आपण मनामध्ये स्वतःलाच ह्या गोष्टी बोललेल्या असतो की ही गोष्ट होणार नाही, माझ्याच्याने जमणार नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला एखादी गोष्ट, तुम्हाला कुठली गोष्ट करायची असेल तर स्वतःला आधी सम स्वतःला पॉझिटिव्ह बोललं पाहिजे. एखादी गोष्ट जर तुम्हाला करायची आहे ते तरी होणार, स्वतःला बोला की होणार, ही होणार, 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 सारखं बोलायचं ही गोष्ट मला करायची होणार, आणि त्या गोष्टीबद्दल सारखं माइंडमध्ये विचार करत राहा. एखादी गोष्ट तुमचं स्वप्न असेल त्या स्वप्नाबद्दल विचार करत राहा, विचार करत राहा, विचार करत राहा, माइंड तुम्हाला त्याबद्दल ती गोष्ट कशी रियालिटीमध्ये आणायचं त्याचा रस्ता मिळवून देणार. जर तुम्हाला हे खोटं वाटत असेल तर एकदा एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस ट्राय करा. त्या गो जी गोष्ट, जे पण काय तुमचं स्वप्न आहे त्याबद्दल सतत विचार करत राहायचा, करत राहायचा, मग ती गोष्ट आपण रियालिटीमध्ये कशी आणू शकतो, आपोआप तुमच्या डोक्यामध्ये एक एक बोलतात ना, एक रस्ता मिळत जाणार, एक आयडिया मिळत जाणार, स्टेप्स दिसत जाणार की तुम्हाला एखादी ही गोष्ट करायची तर तुम्हाला ही स्टेप उचलली पाहिजे, ती ते ॲक्शन घेतली पाहिजे, हे ॲक्शन घेतलं पाहिजे, हे गोष्ट केली पाहिजे, ती गोष्ट केली पाहिजे. अशा हळूहळू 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 तुम्हाला स्टेप क्लिअर होत जाणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या जे पण काही तुमच्या ग मनामध्ये येत आहे, जी पण एकदम छोट्या छो छोट्या लेवलमध्ये का होईना ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. जे पण तुम्हाला तुमचं स्वप्न असेल त्या रिलेटेड त्या मार्गाकडे जाणारे ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे, तरच ती सत्यामध्ये येणार आहे, अदरवाईज नाही येणार. तुम्ही खयाली पुलाव बुल बनवत राहणार पण त्या गोष्टी कधी रियालिटीमध्ये येणार नाहीत, because त्या गोष्टी कधी आपण ॲक्शन्सच घेणार नाही तर ती कशी रियालिटीमध्ये येणार. एखाद्या ठिकाणी जर तुम्ही ॲक्शन्स म्हणजे एखाद्या तुम्ही एफर्ट्स लावाल तर त्याचा रिझल्ट मिळणार आहे तुम्हाला. तर तसंच ॲक्शन्स खूप महत्त्वाचे आहेत. जर ॲक्शन्स नसेल तर काही होणार नाही. माझंही तसंच आहे, मीही खूप खूप दिवस झाले मला यूट्यूबवरती काहीतरी करायचं होतं. मी जे जगतोय त्याच्याहून कितीतरी पटीने माझ्यामध्ये पोटेन्शियल आहे हे मला तर कळतं आहे, आणि मला खूप सारे आयडिया सुचतात, खूप सारे असे असे ही गोष्ट करेल, ती गोष्ट केली असती, हे असतं, ते असतं, ह्या सर्व गोष्टी मला सुचतात. आणि I know hundred percent की तुम्हालाही अशा गोष्टी मनामध्ये सुचतात की यार मी हा करू शकतो तर मीही करू शकतो, मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं, मग why not, आपण का चालू करत नाही? त्याचं कारण म्हणजे आपण ओव्हरथिंक करतो, आपण कधी Action घेत नाही आणि ज्या गोष्टी आपण विचार करतो त्या गोष्टी फक्त आपण विचार करतो आणि सोडून देतो. त्या गोष्टीवरती Action घ्यायचं, त्या गोष्टीला पकडून ठेवत नाही. ती गोष्ट प सतत दिगा दिमागामध्ये आणून त्या गोष्टीवरच विचार करत राहणं, ती गोष्ट कशी सत्यामध्ये आणता येईल त्याच्या रिलेटेड विचार करणं, स्वतःला स्वतःला क्वेश्चन करायचं की हा ही गोष्ट मला आवडते, ही गोष्ट मला करायची आहे, ह्या गोष्टीने माझं पूर्ण आयुष्य चेंज होणार आहे, तर मी मला ती खूप करणं गरजेचं आहे. मग ती कशा प्रकारे करता येईल त्या गोष्टीवर आपण फोकस दिला पाहिजे की ही गोष्ट ही अशा अशा प्रकारे करता येईल मला. मग त्यासाठी आपल्याला एकदम छोट्या छोट्या लेवलला का होईना Action घेणं घ्यायचं असेल तर ते घेणं गरजेचं आहे. कारण छोट्या छोट्या पायऱ्या चढल्यावरच आपण एका वेगळ्या ठिकाणी पोचतो. आणि एकदम तुम्ही जर मोठी स्टेप घेतलात तर ते खूप कठीण असतं, त्याच्याने तुमचं पूर्ण लाईफ इम्बॅलन्स होऊ शकते. तर त्यामुळे एकदम छोटी स्टेप घ्या, जेणेकरून तुमची जी आता करंट लाईफ आहे ती पण इम्बॅलन्स होणार नाही आणि तुम्हाला जे करायचं आहे त्याही गोष्टीवरती काही फरक पडणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला एखादी गोष्ट करते तर पहिल्यांदा तर ओव्हर Thinking सोडा, फक्त एवढा विचार करायचा की ही गोष्ट ही माझं हे माझं स्वप्न आहे, हे मला पूर्ण करायचं आहे. त्या स्वप्नामुळे माझ्या परिवाराला किंवा माझ्या फॅमिलीला किंवा मला त्याचा तोटा होणार आहे का? नाही होणार. मग बिंदास ते करायला चालू करायचं. सतत त्या प्रश्नाचं, सतत ते जी पण गोष्ट तुम्हाला करायची त्या गोष्टीबद्दल विचार करत राहायचा, विचार करत राहायचा, विचार करत राहायचा, सतत स्वतःला प्रश्न करत राहायचा, ही कसं हे कसं रियालिटीमध्ये येईल. मग माइंड तुम्हाला रस्ता मिळवून देणार आहे, तुम्हाला काही करायची गरज नाही. तुमचा माइंड, तुमचा जो आतमधला आतमधला बोलतात ना इनर व्हॉइस, इनर पीस किंवा इनर सेल्फ, गट फिलिंग, जे पण काय बोलू शकतो मी. हे बघा, मी आता जे व्हिडिओ बनवतो तो पण काही परफेक्ट नाही, मला बोलता येत नाही, मला कम्युनिकेशन स्किल माझ्यामध्ये डेव्हलप नाही झाले, मला इवन मी ज्या बोलतोय त्या गोष्टी मला ज्या बोलायच्या त्या पण ॲक्च्युली त्याच वर्डमध्ये पण मला तुमच्याशी बोलता येत नाही, पण मी ट्राय करतोय. तसं तुम्ही ट्राय केलं पाहिजे. ज्या पण गोष्टी तुमच्या मनामध्ये येत आहेत त्या गोष्टी तुम्ही ट्राय केल्या पाहिजेत, तर ती गोष्ट रि रियालिटीमध्ये येणार. दोन दिवस, तीन महिने, चार महिने, एक वर्ष, दोन वर्ष तुम्ही तुम्हाला ते काहीच त्याचा रिझल्ट भेटणार नाही. पण ज्या दिवशी रिझल्ट भेटेल ना तेव्हा सर्वांना वाटेल की हे ओव्हरनाईट सक्सेस आहे किंवा ओव्हरनाईट हा चेंज आहे. पण तसं नसतं. तुमचं त्यामागचा जो बोलतात ना तो मेहनत आहे, जी कन्सिस्टन्सी आहे, तर त्या गोष्टीची ती एक त्या गोष्टीचा तो हा इफेक्ट असतो आणि तो आपल्या सर्व लोकांना वाटतं की हा ओव्हरनाईट सक्सेस आहे, तर नाही. तुम्ही जर एखादी गोष्टीला पकडून सातत्य ठेवलात, म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवलात, तर एका कोणतीही गोष्ट पॉसिबल आहे. जर तुम्ही ज्या गोष्टी विचार करू नाही शकत ना अशा गोष्टी तुम्ही करू शकता, एवढं लक्षात ठेवा.
आणि बिंदास बिंदास कसला विचार करायचा नाही. लोक काय बोलतील, परिवार काय बोलेल, फॅमिली काय बोलेल, माझी बायको काय बोलेल किंवा माझी गर्लफ्रेंड काय बोलेल, ह्या सर्व गोष्टींचा विचार करू नका. बिंदास जी गोष्ट करायची ती करा. लाज बीज बिलकुल बाळगायची नाही, कारण लोकं पोसायला येणार नाहीत, लोकं फक्त बोलायला येतील. तुम्ही चांगलं केलात तरी बोलणार, वाईट केलात तरी बोलणार. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. ते तुम्ही नाही केलात ना काही तरी पण ते बोलणार की ह्या बघ एवढा मोठा झाला आहे अजूनही काही करू शकत नाही, तुझी फॅ आई कामाला जाते, तुझे पप्पा कामाला जात आहेत आणि हा मोठा घोडा झाला अजूनही स्वतःच्या जीवावरती कुठल्या गोष्टी करू शकत नाही. आणि जरी केलात आणि काही तुम्ही फेल झालात तरी पण लोकं बोलायला येणार. त्यामुळे लोकांचा विचार सोडून द्या आणि एवढं लक्षात ठेवा की फेलियरला घाबरू नका. तुम्ही फेल होणार, तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही, सर्व गोष्टी आहेत, पण एवढं ध्यानात ठेवा, एकदा माइंडसेट बिल्ड करा की मला ही गोष्ट करायची आहे आणि ह्या गोष्टीमध्ये जोपर्यंत मला ती गोष्ट भेटत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, तोपर्यंत मी प्रयत्न करत राहणार, नवीन नवीन रस्ते शोधत राहणार. एक गोष्ट फेल झाली, दुसऱ्या प्र प्रकारे ट्राय करणार, तिसऱ्या प्रकारे ट्राय करा, चौथ्या प्रकारे ट्राय करा, असे जेवून जोपर्यंत ती सत्यामध्ये येत नाही तोपर्यंत ट्राय करत राहायचं. बाकी माहीत नाही, मला माहीत नाही हे माझ्याकडून होईल नाही होईल, बस मी ट्राय करतोय, मला करायचं आहे म्हणून करतोय. कोणी मला अडवूला येऊ शकत नाही, कोणी मला थांबवू शकत नाही, मी करणार म्हणजे करणार. हा जेव्हा तुम्ही ॲटिट्यूड बिल्ड कराल, अशा प्रकारे तुमचं माइंडसेट जेव्हा तुम्ही बिल्ड कराल ना, तेव्हा सर्व गोष्टी तुम्हाला सोप्या वाटायला लागतील. सर्व गोष्टीमध्ये तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, सर्व गोष्टी तुमच्या पॉझिटिव्हली होणार व्हायला चालू होतील. बघा, फक्त तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा की ही गोष्ट मला करायची आहे, ही होणार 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 होणार, सारखं स्वतःला बोला होणार. जी गोष्ट करायची त्या गोष्टीबद्दल विचार करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा, जोपर्यंत ती गोष्ट रियालिटीमध्ये येत नाही ना तोपर्यंत विचार सोडायचा नाही. किती लोक येऊन बोललेत हे नाही होणार, तुझ्यासून नाही जमणार, तू हे करूच नाही शकत, हेच नाही करू शकत, तेच नाही करू शकत. किती लोकं आली तरी त्यांना बिंदास त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकलं पाहिजे की हा मी करून दाखवणार. मग तुम्ही दहा वेळा फेल व्हा किंवा हजार वेळा फेल होऊ दे, पण मी करणार. I don't care तुम्ही काय विचार करता, मला काही फरक नाही पडत, मी करणार म्हणजे करणार. हा ठाम विश्वास आणि हा निश्चयाने तुम्ही केलात ना तर तुम्ही पक्का ती गोष्ट एक ना एक दिवशी पक्का तुमच्या हातामध्ये असेल. ती गोष्ट, ते स्वप्न तुमचं पूर्ण झालेलं असणार आहे. आणि तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ आठवेल किंवा ह्या तेव्हा तुम्हाला तुमचा मागचा जो तुम्ही पास्टमध्ये जे होतात ना ते आठवेल. जर तुम्ही स्टेप्स घेतला नसाल, जर तुम्ही Action घेतली नसतात तर तुम्ही आता वेगळ्या लेवलला असतात. आणि जर आता Action घेतल्यावर तुम्ही कुठल्या लेवलला, ह्या सर्व गोष्टी तुम्ही कम्पेअर करू शकता. आणि तुम्ही आत्ताही तुम्ही स्वतःचा पास्टबद्दल विचार करा, तुम्ही खूप साऱ्या गोष्टी विचार केला असाल, मी हे करतो, मी ते करतो, पण त्या गोष्टी कधी तुम्ही केल्याच नाहीत. आणि आता त्यामुळे तुम्ही एका अशा सिच्युएशनला आहेत, अशा लाईफच्या एका मोडवर आहात की जिथे खूप साऱ्या गोष्टी अशा खूप प्रॉब्लेम्स आहेत, हे आहेत, ते आहेत, पण तुम्हाला असं वाटतं की मी तेव्हा ती गोष्ट केली असती तर मी आता कुठल्या तरी माझं आता एका कुठल्या तरी वेगळ्या ह्याच्यावरती असतो, एक वेगळं आता माझ्या सिच्युएशनमध्ये असतो. तर अशीच त्याच गोष्टीमध्ये त्यामुळे ह्या रिग्रेट नसल्यासाठी आत्ता तुम्ही चालू केलं पाहिजे. तर एकदा तुम्ही नक्की कमेंट करा, कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्ही ह्या व्हिडिओ ह्या व्हिडिओनंतर स्वतःमध्ये काहीतरी स्वतः तुमचं स्वप्न असेल किंवा काही असेल तर तुम्ही चालू करणार असाल तर नक्की करा. मीही चालू करतोय, मीही स्टार्ट करतोय, मी Action घेतोय. ह्या कुठलीही कमेंट टाका, काही कमेंट टाका, मला खूप आवडेल. आपल्या माझ्या या जर्नीबरोबर जॉईन होण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बिंदास तोपर्यंत बिंदास राहा आणि बिंदास तुमची स्वप्न पूर्ण करायला पाऊल टाका.